आणि कायद्यासमोर सगळे समान आहे. कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता त्या ठिकाणी कायदेशीरच कारवाई केली जाईल. अशी कुठली घटना घडली की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला याचंही सत्य आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागेल. म्हणून मी या संदर्भात वरिष्ठ स्तरावर चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली.
सर, या संदर्भात सुप्रिया सुळे असं म्हणाले,
वरिष्ठ स्तरावर
सर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला आताच नरेंद्र मोदी यांनी.
मला असं वाटतं की मी आता तुमच्याकडूनच मला माहिती मिळाली, मी माहिती अजून काही घेतली नाहीये, पण जर तो जाहीर झाला असेल तर मला अतिशय आनंद आहे. कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ती अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेला आहे असं आपण मला सांगितलं तर ते खरोखरच मला अतिशय आनंद आहे, वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.